प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सिद्धार्थ पॉलिटेक्निक जतच्या 3 विद्यार्थ्यांची पुण्यातील नामांकित कंपनीत निवड. विद्यार्थ्यांच्या यशामुळे संस्थेमध्ये आनंदाचे वातावरण. गुणवत्तापूर्ण शिक्षणाची पावती. श्री उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन जत संचलित सिद्धार्थ पॉलिटेक्निक कॉलेज येथील विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा गुणवत्ता सिद्ध करत अभिमानास्पद यश मिळवलं आहे. इलेक्ट्रॉनिक विभागातील 3 विद्यार्थ्यांची पुण्यातील पाटील ऑटोमेशन लिमिटेड या नामांकित कंपनीत निवड झाली आहे. कुमार राहुल कोळेकर, कुमार मारुती अभ्यंगे आणि कुमार मानतेश धूप या विद्यार्थ्यांची तांत्रिक कौशल्य, संवाद कौशल्य आणि परीक्षेतील अंतिम गुणांच्या आधारे मुलाखतीद्वारे निवड करण्यात आली आहे. ही माहिती कॉलेजच्या प्राचार्या सौ रेणुका वाघोली यांनी training and placement officer Shri Saurabh Shinde यांनी दिली. विद्यार्थ्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल संस्थेच्या चेअरमन डॉक्टर वैशाली सनमडीकर, संस्थापक चेअरमन श्री भारत साबळे, उपाध्यक्ष श्री विशाल जाधव, सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर यांनी विशेष अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सिद्धार्थ पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये दिले जाणारे गुणवत्तापूर्ण तांत्रिक शिक्षण आणि सातत्यपूर्ण मार्गदर्शन यामुळेच विद्यार्थी आज शासकीय सेवा, पवनचक्क्या कंपन्या तसेच इतर नामांकित औद्योगिक क्षेत्रामध्ये आपले स्थान प्रस्थापित करत आहेत, असे मत संस्थेच्या प्रतिनिधींनी व्यक्त केले. या यशाच्या क्षणी कॉलेजचे नॉन अकॅडमिक इन्चार्ज श्री संजय बाबर, विभाग प्रमुख श्री इराप्पा पुजारी, श्री करण राजपूत, श्री प्रकाश कारकल, श्री हरीश साळुंके आणि सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.